शिक्षण क्षेत्रात चाललंय तरी काय? बोगस शिक्षक भरतीनंतर महाराष्ट्रात मोठा घोटाळा. राज्यात तब्बल एकोणचाळीस लाख एकावन्न हजार एकशे पंधरा बोगस विद्यार्थी. बोगस विद्यार्थी दाखवून शाळांनी लाटले लाखोंचे अनुदान. एकाच विद्यार्थ्याची चार शाळांत ॲडमिशन. बघा ॲट पोस्ट मराठीचा मोठा खुलासा. या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी gaurav mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. बोगस शालार्थ आयडी आणि बोगस शिक्षक भरती हा विषय तर जोरदार चर्चेला जात आहे, त्याची चौकशी सुरू आहे, वेगवेगळ्या ठिकाणाहून या संदर्भात बातम्या येत आहेत. पण आज आम्ही बोगस शिक्षक नाही तर एका वेगळ्या विषयाला हात घालत आहेत आणि ते देखील एक खळबळ उडवणारी बातमी आहेत, जे की आम्ही आमची एक एक्सक्लुझिव्ह आणि ब्रेकिंग बातमी म्हणता येईल अशीही बातमी आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये कशा पद्धतीचा घोळ सुरू आहे त्या संदर्भातील ही बातमी आहे. बोगस शिक्षक भरतीनंतर आता बोगस विद्यार्थी हे कशा पद्धतीनं प्रत्येक शाळेमध्ये दाखवून त्या माध्यमातून शाळांनी अनुदान लाटलं आणि त्या बोगस विद्यार्थ्यांच्या पटसंख्या दाखवून त्या आधारे संच मान्यता मिळून कशा पद्धतीची वाढीव शिक्षक भरती करून घेतली हा तो विषय आहे. म्हणजे राज्यामध्ये फक्त बोगस शिक्षक भरतीच नाही तर बोगस विद्यार्थी देखील आहेत आणि हे बोगस विद्यार्थी एक दोन पाचशे हजार नाही तर तब्बल एकोणचाळीस लाख इतके बोगस विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. आणि हे आम्ही म्हणत नाही तर हे सरकारने हायकोर्टमध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये सरकारने या संदर्भातील एक शपथपत्र दिलं आहे आणि त्या शपथपत्रामध्ये त्यांनी चार प्रकारची वेगवेगळी आकडेवारी दिलेली आहे आणि यामध्ये सर्वात मोठी आकडेवारी हे एकोणचाळीस लाख एकावन्न हजार एकशे पंधरा इतकी आहे आणि इतके विद्यार्थी एकोणचाळीस लाख एकावन्न हजार पाचशे पंधरा इतके बोगस विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये असल्याचं त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे. याविषयीची जनहित याचिका सुद्धा कोर्टामध्ये दाखल आहेत. जनहित याचिकाकर्ते brijmohan mishra हे याचिकाकर्ते आहेत जे बीड जिल्ह्यातील आहेत आणि त्यांनी देखील औरंगाबाद हायकोर्टामध्ये या संदर्भातील याचिका केली आहे. खरं जर प्रकरण पाहायचं गेलं आणि या प्रकरणाच्या मुळात जर जायचं गेलं तर दोन हजार अकरा साली ज्या पद्धतीनं सरकारने प्रत्येक शाळेची प-, पटसंख्या पडताळणी केली होती आणि या पडताळणीमध्ये अनेक वेगवेगळे अनुभव सरकारला अधिकाऱ्यांना आले आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो निष्कर्ष निघाला तो असा निघाला की शाळेमधील पटसंख्या आणि वास्तविक विद्यार्थी यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत आढळली होती. यामध्ये दोन हजार अकरा मध्ये जवळपास एकवीस लाख इतके बोगस विद्यार्थी आढळून आले होते. दोन हजार अकरा मध्ये एकवीस लाख इतके बोगस विद्यार्थी आढळून आले होते. त्यानंतर बोगस विद्यार्थी आहेत, शाळेमध्ये पटसंख्या कमी आहेत, मात्र ॲक्च्युअल विद्यार्थी कमी आहेत, मात्र पटावर दाखवलेली संख्या अधिक आहे. त्यामुळं सरकारने दोन मे दोन हजार बारा रोजी नवीन शिक्षक भरती बंदीचा निर्णय घेतला. त्या संदर्भातील जी आर देखील आला होता. त्यानंतर भरती बंद झाल्यानंतर विद्या शिक्षकांचं समायोजन सुरू झालं. ज्या ठिकाणी शिक्षकांची आवश्यकता आहे आणि ज्या ठिकाणी अतिरिक्त शिक्षक आहेत त्या ठिकाणचे शिक्षक ज्या ठिकाणी कमी आहेत अशा पद्धतीचं समायोजन सुरू झालं. परंतु दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीस पर्यंत ही जे बोगस विद्यार्थी आहेत हा आकडा एकवीस लाखावरून आता तब्बल एकोणचाळीस लाखापर्यंत पोहोचलेला आहे आणि येत्या काळामध्ये हा संपूर्ण आकडा चाळीस लाखाच्या वर सुद्धा जाण्याची शक्यता आहे. परंतु जर का दोन हजार अकराला सरकारला समजलं की एकवीस लाख इतके बोगस विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत, तर मग यावर सरकारने ॲक्शन का घेतली नाहीत, त्यावर तातडीचे पावलं का उचलले गेले नाहीत, हा खरा प्रश्न आहे. ही संख्या कमी होण्याऐवजी, त्यावर उपाययोजना होण्याऐवजी ही संख्या मोठ्या प्रमाणावर आणि लाखोच्या घरामध्ये वाढलेली आहे. या संदर्भामध्ये हे बोगस विद्यार्थी म्हणजे नेमके कसे आहेत ते देखील आम्ही तुम्हाला समजावून सांगतो. कारण ज्या शाळेमध्ये दहावा वर्गातला विद्यार्थी अकरावीत जातो किंवा दहावी वर्ग सोडून दुसऱ्या शाळेमध्ये जातो, त्या विद्यार्थ्याला अकराव्या वर्गामध्ये त्याच विद्यार्थी शाळेमध्ये दाखवण्यात येते, त्याला टी सी दे, देण्यात येते, परंतु त्याचे जे काही डॉक्युमेंट्स असतात ते त्याच शाळेमध्ये असतात आणि त्या शाळेमध्ये त्याची देखील ॲडमिशन दाखवण्यात येते. त्याचप्रमाणे एखादा विद्यार्थी ज्याचं अमरावतीमध्ये तो जर असेल आणि त्याच्या पालकाची ट्रान्सफर बदली दुसऱ्या शहरामध्ये झाली असेल तर तो त्या ठिकाणांची टी सी काढून दुसऱ्या शाळेमध्ये टाकतो, परंतु ते संस्थाचालक, ती शाळा मुख्य मुख्याध्यापक, शाळा प्रशासन हे त्या विद्यार्थ्याला टी सी देतं, त्याचे डॉक्युमेंट देतंय, परंतु काही डॉक्युमेंटची ज्या प्रती आहे ती यांच्याजवळ असतात. हे डॉक्युमेंटसुद्धा ते त्यांच्याजवळ ठेवतात आणि त्यांच्याजवळ ठेवून त्याच ठिकाणी ते ॲडमिशन दाखवतात. एकाच विद्यार्थ्याची तीन तीन ते चार चार ठिकाणी ॲडमिशन्स आहे. हा सर्व प्रकार जो उघडकीस आलेला आहे यामध्ये सरकारने दोन हजार पंधरा साली प्रत्येक विद्यार्थ्याला आधार कार्ड हे त्याच्या शाळेशी जोडलं होतं. प्रत्येक विद्यार्थ्याचा आधार कार्ड हे शाळेसंदर्भामध्ये लिंक करण्यात आलं होतं आणि विद्यार्थी संख्या किती आहेत या संदर्भातील आकडा एक पुढे आलेला होता. दोन हजार पंधरा नंतर मग याची पडताळणी सुरू झाली आणि त्यामध्ये असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर एकच विद्यार्थी एकच आधार कार्डचा क्रमांक हा वेगवेगळ्या शाळेमध्ये दिसून आलेला आहे. एकच विद्यार्थ्याची ॲडमिशन एकाच वेळेला एकाच वर्गामध्ये किंवा मागं पुढं ही वेगवेगळ्या ठिकाणी त्याची ॲडमिशन दिसून आलेली आहेत. त्यामुळं हा मोठ्या प्रमाणावर बोगस विद्यार्थ्यांचा देखील घोटाळा आहे. सरकारने देखील या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये एक शपथपत्र दाखल केलं. ते अ, ब- परळीचे याचिकाकर्ते जे काही आहे बीड जिल्ह्यामधील brijmohan mishra हे परळी वैद्यनाथ येथील आहेत, यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली आणि त्यांनी देखील या सर्व प्रकरणाचे आधार दिला आहे आणि त्यांनी या संदर्भामध्ये या प्रकरणामध्ये सीबीआय चौकशीची मागणी केलेली आहे. ही केस आता कोर्टामध्ये चालू आहे. येणाऱ्या वीस तारखेला या संदर्भात एक सुनावणी होणार आहे, महत्त्वपूर्ण सुनावणी देखील होणार आहे. परंतु तत्पूर्वी सरकारनं जे शपथपत्र दाखल केलं आणि जे त्यांनी आकडेवारी दिलेली आहे ती ही एक पिटिशन आहे, ज्या पिटिशनच्या आधारे आम्ही हे सर्व आकडेवारी सांगतो आहे. यामध्ये अनेक प्रकारचे खुलासे होत आहेत. यामध्ये काही आम्ही अंडरलाईन केलेले आहेत जे सरकारने माहिती दिलेली आहेत आणि कशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये बोगस विद्यार्थी झालेले आहेत या बोगस विद्यार्थ्यांची माहिती स्वतः सरकारने दिलेली आहे. यामध्ये तेरा नऊ दोन हजार बावीस तारखेमध्ये एक शपथपत्र होतं, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की एकोणीस लाख अडतीस हजार पाचशे दोन इतके डिसअप्रूव्ड इनव्हॅलिड आधार कार्ड आढळलेले आहेत, म्हणजे ते विद्यार्थी बोगस विद्यार्थी त्यांना आढळलेले आहेत. त्यानंतर एकवीस सात दोन हजार बावीसला नंतर लगेच त्यांनी देखील एक हे केलेलं होतं ॲफिडेव्हिट शपथपत्र, त्यामध्ये देखील जवळपास चोवीस लाख चौदा हजार सहाशे वीस इतके विद्यार्थी डिसअप्रूव्ड अनव्हॅलिड आढळले होते. त्यानंतर एक नऊ दोन हजार बावीसला देखील एक ॲफिडेव्हिट होतं, त्यामध्ये देखील सव्वीस लाख अठरा हजार नऊशे तेहतीस इतके इनव्हॅलिड आणि डिसअप्रूव्ड विद्यार्थी विद्यार्थ्यांचे आधार कार्ड आढळले होते. आणि त्यानंतर शेवटचं एकोणीस एक दोन हजार तेवीसचं आहे, यामध्ये जवळपास एकोणचाळीस लाख एकावन्न हजार नऊशे पंधरा इतके विद्यार्थ्यांचं जे आधार कार्ड आहे ते डिसअप्रूव्ड आणि इनव्हॅलिड आहेत. हे सर्व जे आधार कार्ड आहे हे सर्व आधार कार्ड एकाच वेळी एकच विद्यार्थ्याचे चार ते पाच ठिकाणी आढळले आहेत. काही आधार कार्ड आहे त्यामध्ये आड आडनाव नाही, फक्त त्यांचं नाव दिलेलं आहे. काही आधार कार्डमध्ये त्यांचे फक्त फोटो व्यवस्थित दिलेले नाहीत. अशा पद्धतीचे वेगवेगळे आधार कार्ड त्या ठिकाणी दाखवले आहेत आणि हे सर्व इनव्हॅलिड आधार कार्ड ठरलेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर जर का इनव्हॅलिड आधार कार्ड ठरत असतील तर मात्र ते विद्यार्थी पटावर दिसतात, ते विद्यार्थी शाळेत येत नाहीत आणि ते विद्यार्थी जर का त्या शाळेच्या पटावर दिसत असेल तर इतक्या सगळ्या विद्यार्थ्यांचं अनुदान ती शाळा सरकारकडून घेते आणि त्या विद्यार्थ्यांच्या आधारे शिक्षक भरती दाखवल्या जाते संच मान्यता घेऊन. म्हणजे शासनाची लाखो रुपयांची फसवणूक या बोगस विद्यार्थ्यांच्या माध्यमातून होत असते. त्याच पद्धतीने अनेक जे विद्यार्थी आहेत यामध्ये परराज्यातून यू पी, मध्य प्रदेश, वेगवेगळ्या राज्यातून जे काही मजूर महाराष्ट्रामध्ये येतात त्या मजुरांच्या मुलांचे देखील त्या ठिकाणचे आधार कार्ड इकडच्या शाळेमध्ये दाखवण्यात येतात आणि ते आधार कार्ड त्यांचे बाहेरच्या राज्यामध्ये देखील त्यांच्या आधार कार्डवर त्यांचं शिक्षण सुरू असतं आणि मात्र त्यांच्या पाल्यांचं जे काही आधार कार्ड आहे ती इकडच्या शाळेमध्ये दाखवतात. म्हणजे एकच विद्यार्थी त्याही राज्यामध्ये शिक्षण घेत असतो आणि याही राज्यामध्ये शिक्षण घेत असतो. या संदर्भातील देखील मोठं रॅकेट आहे, याची चौकशी कुठेतरी राज्य सरकारने आता करायला पाहिजे आहे.
हा घोटाळा खूप मोठ्या प्रमाणावर आहोत. एका राज्यामध्ये जर का जवळपास चाळीस लाख इतके बोगस विद्यार्थी आढळत असतील तर या माध्यमातून किती शिक्षक राज्य सरकारने भरले गेले, किती शिक्षक संस्थेनं आपल्या संस्थेमध्ये भरले गेले आणि या शिक्षकांवर किती मोठ्या प्रमाणावर पगार शासनाचा करोडो रुपयांचा पगार जात आहेत. म्हणजे सरळ सरळ जनतेच्या पैशाची या माध्यमातून लूट सुरू आहे. राज्यमंत्री आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भामध्ये लक्ष दिलं पाहिजे. जे काही वेगवेगळे प्रकरण सुरू आहेत यामध्ये या प्रकरणाचा देखील कुठेतरी तपास व्हायला पाहिजे. याचिकाकर्त्यांनी याविषयी सीबीआय चौकशीची मागणी केली आहे, त्याची सुनावणी वीस तारखेला होणार आहे. त्यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये काय होणार आहे हे आपल्याला बघणं महत्त्वाचं आहे. आम्ही देखील या प्रकरणी लक्ष ठेवून आहोत. त्याच पद्धतीनं वेगवेगळी जी माहिती येत आहेत, शिक्षक भरती, शालार्थ भरती, बोगस डॉक्युमेंटच्या आधारे जी आर काढून त्या आधारे केलेली भरती, अशी वेगवेगळे प्रकरण आहेत. एकंदरीत शिक्षण क्षेत्र याला कुठंतरी मोठ्या प्रमाणामध्ये बट्टा लागलेला आहे. प्रत्येक पातळीवर या ठिकाणी भ्रष्टाचार दिसून येत आहेत. एकाच शाळे एकाच इमारतीमध्ये तीन तीन शाळा आहेत आणि एकच विद्यार्थी तीन तीन शाळेमध्ये दाखवून त्या पद्धतीचं अनुदान लाटल्या जात आहेत. येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये देखील आम्ही काही पर्टिक्युलर शाळेंची देखील एक उदाहरण देऊन आम्ही हा भ्रष्टाचार कसा सुरू आहे त्याची देखील पोलखोल करू. तत्पूर्वी आज एवढंच. आम्ही हा सर्व भ्रष्टाचारावर लक्ष ठेवून आहेत आणि वेगवेगळी माहिती या संदर्भातील तुमच्या जवळ देखील असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही मेल टाकलेला आहे, त्या मेलवर तुम्ही सर्व माहिती पाठवू शकता. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ॲट पोस्ट मराठीच्या या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.